महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त हेल्थ केअर फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटप. देवळी येथील ग्रामीण रुग्णालय येथे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त रुग्णांना फळवाटप करून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर आशिष लांडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार सत्तार शेख, पत्रकार गणेश शेंडे, सागर जोरे, प्रकाश खळगी, किरण राऊत, सलीम शेख, प्रफुल्ल गेडाम, सूरज ठाकूर तसेच पाहुण्यांच्या हस्ते महात्मा गांधीजी आणि शास्त्रीजींच्या फोटोचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. नंतर मान्यवरांनी आपल्या भाषणातून या महान व्यक्तीच्या जीवन कार्यप्रणालीवर प्रकाश टाकला. यावेळी हेल्थ केअर फाउंडेशनचे कर्मचारी व ग्रामीण रुग्णालयाचे पदाधिकारी, कर्मचारी वृंद उपस्थित होते.
आज महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंती आहे. त्यानिमित्त आज हेल्थकेअर फाउंडेशनच्या वतीने अ, ग्रामीण रुग्णालय येथे अ, फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्याचप्रमाणे हे हेल्थकेअर फाउंडेशन नेहमीच आरोग्याची अ, काळजी घेत असते. कारण गेल्या अ, काही दिवसाच्या अगोदर कोरोनामध्ये सुद्धा या हेल्थकेअर फाउंडेशननी अ, लोकांसाठी आपल्या हेल्थकेअर फाउंडेशनच्या वतीने कॅम्प लावून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. तसे प्रत्येक वेळेस हेल्थकेअर फाउंडेशन हे कुठे अ, जे अ, रुग्ण भरती असते किंवा कुठे डेंगू बिंगूचं असं काही असले तर त्या ठिकाणी आमची टीम जाऊन हेल्थकेअर फाउंडेशन नेहमीच अ, त्या आरोग्याच्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घेऊन त्याची उपाययोजना करण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच काम अ, पुढे सुरू राहील.
आज दोन ऑक्टोंबर अ, निमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे भूतपूर्व प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांची जयंती हेल्थ केअर फाउंडेशनच्या वतीने अ, ग्रामीण रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आशिष लांडे यांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप करून साजरी करण्यात आली. हेल्थ केअर फाउंडेशन हे अ, वर्धा जिल्ह्यामध्ये अ, विशेष करून आरोग्याबाबत नाही का उपक्रम राबवत आहे.
दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त हेल्थ केअर फाउंडेशनच्या वतीने फळवाटपचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
सागर जोरे, SAHASIK news twenty four, Deoli.